नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. धोरणात्मक आणि व्यापारी संबंध अधिक दृढ करण्यासाठी अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री भारत दौऱ्यावर, अनेक उच्चस्तरीय बैठकांचं आयोजन. दहशतवादाशी सामना करण्यासाठी अन्य देशांबरोबरच पाकिस्तानलाही सहभागी होण्याचं केरी यांचं आवाहन. इस्रो एकाच वेळी अडुसष्ट उपग्रह अवकाशात सोडून करणार नवा विक्रम. राष्ट्रीय हितासाठी प्रत्येक राजकीय पक्षानं एटीएसला पाठबळ देणं आवश्यक, मुख्यमंत्री. राज्याच्या बहुतेक भागात रिक्षा चालकांचा संप, प्रवाशांचे अतोनात हाल. महाराष्ट्रात यापुढे दहावीच्या विद्यार्थ्यांच्या एकाही गुणपत्रिकेवर नापास शिक्का लागणार नाही, राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. आणि काश्मीर खोऱ्यातली संचारबंदी पूर्णतः उठवली, जनजीवन हळूहळू पूर्वपदावर. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. दहशतवादाचा सामना करण्यासाठी भारत आणि अमेरिका हे दोन्ही देश एकत्र येऊन परिणामकारक उपाययोजना करू शकतील असं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी म्हटलं आहे. अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जॉन केरी उभय देशातले धोरणात्मक आणि व्यापारी संबंध अधिक दृढ करण्याच्या दृष्टीनं भारतात आले आहेत. दोन्ही देशांमधली चर्चेची दुसरी फेरी झाल्यानंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. पाकिस्तानसोबत चर्चेच्या प्रस्तावाबाबत बोलताना स्वराज यांनी सांगितलं की दहशतवादी कारवाया आणि चर्चा सोबत होऊ शकत नाही. दहशतवादाशी सामना करण्यासाठी अन्य देशांसोबत पाकिस्ताननंही त्यात सहभागी व्हावं असं आवाहन जॉन केरी यांनी केलं. भारतात अणुभट्ट्या उभारण्याकरता अमेरिकेला भारताकडून नागरी अणुसहकार्य अपेक्षित असल्याचं सांगत बदलत्या आधुनिक युगात सायबर गुन्ह्यांची संख्या वाढली असून ते रोखण्याकरताही आपण एकत्रित काम करायला हवं असं केरी म्हणाले. अमेरिकेसोबत भारतानं केलेल्या सामरिक सहकार्य करारामध्ये राष्ट्रीय सहमतीचा अभाव असल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे. भारताच्या संरक्षणविषयक तटस्थ धोरणापासून फारकत घेणारा हा करार असल्याची टीका काँग्रेसचे प्रवक्ते रणदीप सुरजेवाला यांनी नवी दिल्लीत केली. या कराराचा तपशील जाहीर करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. जोपर्यंत या कराराचा तपशील जाहीर केला जात नाही आणि कराराच्या कारणांबाबत स्पष्टीकरण दिलं जात नाही तोपर्यंत हा करार देशाच्या राष्ट्रीय हितासाठी हानिकारकच ठरेल असं त्यांनी सांगितलं.
एटीएस अर्थात दहशतवाद प्रतिबंधक पथक अतिशय चांगलं काम करत असून राष्ट्रीय हितासाठी प्रत्येक राजकीय पक्षानं त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. एटीएस विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलेले आरोप चुकीच्या माहितीवर आधारित असून त्यांना वस्तुस्थिती कळवण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे, असं मुख्यमंत्र्यांनी वार्ताहरांना सांगितलं. शरद पवार यांनी एटीएसवर केलेल्या आरोपांच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. कोणत्याही युवकाला बेकायदेशीर पद्धतीनं ताब्यात घेतलेलं नाही. एटीएसनं परभणी इथून ज्या चार युवकांना अटक केली होती त्यांच्याकडून अत्याधुनिक स्फोटकं जप्त केली होती, अशी माहिती फडणवीस यांनी दिली. इतर तीस युवकांचीही एटीएसनं चौकशी केली होती, मात्र ते निष्पाप असल्यानं त्यांना सोडून देण्यात आलं, असंही ते म्हणाले. आयसिसनं दिशाभूल केल्यामुळे परदेशी गेलेल्या काही युवकांना परत आणण्यात एटीएसनं यश मिळवलं आहे. युवकांवरचा मूलतत्ववादी प्रभाव दूर करण्यासाठी सरकार करत असलेल्या प्रयत्नांचं अल्पसंख्याक समुदायाच्या धर्मगुरूंनीही समर्थन केलं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी नमूद केलं. राज्यात यापुढे दहावीच्या एकाही विद्यार्थ्याच्या गुणपत्रिकेवर नापास असा शिक्का लागणार नाही, असं शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं आहे. जुलै ऑगस्ट दोन हजार सोळामध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या फेरपरीक्षेचा निकाल जाहीर केल्यानंतर ते मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. या परीक्षेचा निकाल सत्तावीस पूर्णांक सत्त्याण्णव शतांश टक्के लागला असल्याचं त्यांनी सांगितलं. एटीकेटी सवलतीद्वारे अठ्ठ्याहत्तर हजार एकशे त्रेपन्न विद्यार्थी अकरावी प्रवेशासाठी पात्र ठरले, तर फेरपरीक्षेत तीन किंवा तीनपेक्षा अधिक विषयात अनुत्तीर्ण विद्यार्थी कौशल्य विकास सेतू कार्यक्रमासाठी पात्र ठरले आहेत. त्यामुळे आता कोणताही विद्यार्थी नापास ठरणार नाही, असं तावडे यांनी स्पष्ट केलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या महिला नगरसेविकांची कामगिरी पुरुष नगरसेवकांच्या तुलनेत काहीशी चांगली असल्याचं एका स्वयंसेवी संस्थेच्या अहवालात आढळलं आहे. या नगरसेवकांच्या कामगिरीचं मूल्यमापन केल्यानंतर त्यावर आधारित दिलेल्या गुणांनुसार महिलांना बासष्ट पूर्णांक ऐंशी शतांश तर पुरुष नगरसेवकांना बासष्ट पूर्णांक अकरा शतांश गुण मिळाले आहेत. दोनशे तेवीस नगरसेवकांपैकी त्रेपन्न नगरसेवकांवर गुन्हेगारीचा खटला दाखल झाल्याचंही या अहवालात म्हटलं आहे. यापैकी अठ्ठावीस जणांवर नगरसेवक झाल्यानंतर गुन्हेगारी खटले दाखल झाले आहेत. त्यापैकी फक्त एकोणचाळीस नगरसेवकांवर तक्रारपत्र दाखल केल्याचा दावा या एनजीओनं केला आहे. हजेरी, सभागृहात विचारल्या गेलेल्या प्रश्नांची संख्या, त्या प्रश्नांचं महत्त्व, नगरसेवकाचा गुन्हेगारी पार्श्वभूमी अशा अनेक परिणामांवरून नगरसेवकांच्या कार्यांचं मोजमापन केलं जातं. कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेल्या समीर गायकवाडला इतर कैद्यांशी बोलण्याची परवानगी द्यावी, असे आदेश कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं कारागृह प्रशासनाला दिले आहेत. तसंच सकाळी सहा ते बारा या काळात त्याला अंडा बराकमधून बाहेर सोडण्यात यावं, असे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत.
गायकवाडवर आरोप निश्चिती करायला मुंबई उच्च न्यायालयानं एकतीस ऑगस्टपर्यंत स्थगिती दिली आहे. त्यामुळे सत्र न्यायालयानं आरोप निश्चितीबाबतची सुनावणी तहकूब केली. पुढली सुनावणी तेरा सप्टेंबरला होणार आहे. ओला आणि उबर टॅक्सींवर निर्बंध घालण्याच्या मागणीसाठी आज मुंबईसह राज्यातल्या विविध भागात रिक्षा चालक मालकांनी आज एक दिवसाचा संप पुकारला आहे. मुंबईतले सुमारे एक लाख रिक्षाचालक यात सहभागी झाले असल्याचा दावा टॅक्सी रिक्षा संघटनेचे नेते शशांक राव यांनी केला आहे. ॲपवर आधारित सेवांवर नियंत्रण ठेवायला सरकारला अपयश आलं असून या सेवांमुळे टॅक्सी आणि रिक्षा व्यवसायावर परिणाम झाला असल्याचं राव म्हणाले आहेत. या संपकरी रिक्षाचालकांना सरकारनं आश्वासन दिल्यानंतरही त्यांनी उचललेलं हे पाऊल दुर्दैवी असल्याचं परिवहन विभागानं म्हटलं आहे. या संपाची झळ प्रवाशांना बसू नये यासाठी अतिरिक्त बेस्ट बसेसची व्यवस्था करण्यात आली असल्याचं विभागानं सांगितलं. दरम्यान पनवेल, कळंबोली, खारघर, खांदेश्वर या भागात संपामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. मात्र ठाण्यात या संपाचा परिणाम दिसत नसून तिथली वाहतूक सुरळीत सुरू असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. सुमारे दोन लाख हेक्टर इतकी सिंचन क्षमता असलेल्या निम्न पैनगंगा प्रकल्पाला राष्ट्रीय दर्जाचा प्रकल्प म्हणून घोषित करण्यात यावं आणि केंद्राकडून तशी मान्यता मिळवण्यासाठी विदर्भातल्या सर्व खासदारांनी प्रयत्न करावेत अशी मागणी माजी मंत्री ॲडव्होकेट मधुकर किंमतकर यांनी केली आहे. नागपूरमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. विदर्भात सिंचन क्षमता निर्माण करण्यासाठी आवश्यक असणारा निधी फारच कमी प्रमाणात मिळतो, तेव्हा निम्न पैनगंगा हा राष्ट्रीय प्रकल्प झाला तर नव्वद टक्के निधी केंद्राकडून उपलब्ध होईल आणि राज्य सरकारला केवळ दहा टक्के खर्च करावा लागेल असंही किंमतकर म्हणाले. राष्ट्रीय प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या निकषांमध्ये हा प्रकल्प बसत असून त्याचा चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्याला लाभ होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. एकशे बावीस वर्षांची परंपरा असणारा सार्वजनिक गणेशोत्सव आता अगदी जवळ आला आहे. सगळीकडे बाप्पाच्या स्वागताची तयारी सुरू आहे. नागपूर शहरातही अशीच लगबग दिसतीये.
गणेशाच्या स्थापनेचा दिवस जसजसा जवळ येऊ लागतो तसे मूर्तिकारांचे हात अधिक वेगानं काम करू लागतात. नागपूरच्या चितारओळीत गणेश मूर्ती घडवण्याचं काम दिवस रात्र सुरू आहे. हात थकले तरी मूर्ती मनासारखी घडण्याचा आनंद कारागिरांच्या चेहऱ्यावर दिसतो. पैसे कमवण्यापेक्षा व्यवसाय पुढे नेण्याचं समाधान या मूर्तिकारांनी व्यक्त केलं.
ही आमची संस्था खूप म्हणजे आज चाळीस वर्षापासून आमचं काम चालू आहे मूर्तिकारचं. आणि आमच्यासोबत माझ्यासोबत माझे दोघं भाऊ असतात, विजय विनोद आणि शरद सूर्यवंशी. हे आम्ही तिघंही मिळून हे काम करतो. नागपूरचा राजा एक फेमस गण गणपती आमच्याकडे आणि एक छिंदवाड्याचा राजा, असे बरेचसे मोठे मोठे गणपती तयार केलेले आहे आम्ही.
वाढणाऱ्या महागाईचा परिणाम व्यवसायावर झाल्याचं वडिलोपार्जित व्यवसाय पुढे नेणारे हे कारागीर म्हणाले.
तर मागील तीस तीन पिढ्यांपासून आम्ही हा व्यवसाय करतो आहे. मातीच्या मूर्त्या जशा खराब होतात काही वर्षांनी, त्याचे कलर डिम पडतात, तर याच्यामध्ये आम्ही नवीन पद्धतीमध्ये फायबर आणि सिमेंटच्या मूर्त्या बनवायला लागलो.
नागपुरातली विशेषता म्हणजे अशी आहे की या मूर्त्या सगळ्या मातीच्या असतात. इको फ्रेंडली मूर्त्या नागपुरात बनतात आणि कमी कालावधीत आम्ही या मूर्त्या सगळ्या निर्माण करतो. इथं ॲक्च्युली तीन ते चार पहिले कलाकार होते, एक गायकवाड, इंगळे, माहूरकर, सूर्यवंशी असे. तर त्या काळापासून ही चितारओळ सुरू झाली.
मूर्तिकाराचं कसब, श्रम आणि आनंद याचं प्रतीक म्हणजे गणेश मूर्ती. कलेची देवता असणाऱ्या गणरायाची मूर्ती घडवणं म्हणजे कारागिरांनी दाखवलेलं कर्मयोगाचं प्रात्यक्षिकच म्हणावं लागेल.
दोन हजार पंधरा या वर्षात देशभरात लहान मोठ्या अशा एकूण आठ हजार दोनशे दहा कोटी रुपयांच्या मालमत्तेची चोरी झाली असल्याचं राष्ट्रीय गुन्हे नोंदणी कार्यालयानं दिलेल्या अहवालात म्हटलं आहे. यापैकी फक्त एक हजार तीनशे पन्नास कोटी रुपयांची मालमत्ता परत मिळवण्यात पोलिसांना यश आलं आहे. धक्कादायक बाब म्हणजे या चोऱ्यांपैकी सर्वाधिक म्हणजे चार हजार पाचशे तेहतीस कोटी रुपयांच्या मालमत्तेची चोरी एकट्या महाराष्ट्रात झाली आहे. यातील फक्त पाच टक्के मालमत्ता पोलिसांनी परत मिळवली आहे. दोन हजार चौदाच्या तुलनेत दोन हजार पंधरामध्ये नऊ पूर्णांक तीन टक्क्यांनी चोऱ्यांमध्ये वाढ झाली आहे, तर बाल गुन्हेगारीतही पाच पूर्णांक तीन टक्क्यांनी वाढ झाली आहे. यासोबत मानवी तस्करीतही पंचवीस पूर्णांक आठ टक्क्यांनी वाढ झाली असल्याचं या अहवालातून समोर आलं आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो पुढल्या वर्षी एकाच वेळी अडुसष्ट उपग्रहांचं प्रक्षेपण करण्याच्या तयारीत असल्याची माहिती इस्रोची अँट्रिक्स या व्यावसायिक संस्थेचे मुख्य व्यवस्थापकीय संचालक राकेश शशीभूषण यांनी दिली आहे. यातील बहुतेक उपग्रह इतर देशांचे असून ते आकाराने लहान असतील. पुढल्या सहा ते सात महिन्यात त्यांचं प्रक्षेपण करण्यात येईल. यावर्षी जून महिन्यात इस्रोनं एकाच वेळी वीस उपग्रहांचं यशस्वी प्रक्षेपण केलं होतं. गेली दोन वर्ष प्रलंबित असलेला बोनस केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित दरानं देण्यात येईल अशी घोषणा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी नवी दिल्लीत केली. बिगर शेती कर्मचाऱ्यांसाठी सल्लागार मंडळानं सुचवलेल्या शिफारशी सरकारनं मान्य केल्या असून त्यानुसार आता या कर्मचाऱ्यांसाठीचं एका दिवसाचं किमान वेतन दोनशे सेहेचाळीस रुपयांवरून तीनशे पन्नास रुपये करण्यात आल्याचं जेटली म्हणाले.
तीनों की स्थिति में ठीक है.
प्राथमिक आरोग्य सेवा अजूनही ग्रामीण भागात पुरेशा प्रमाणात मिळत नाहीत. हे अंतर मिटवण्यासाठी राज्य शासन सकारात्मक प्रयत्न करत आहे. राज्य शासनानं नुकतंच एच पी कंपनीच्या साहाय्यानं ई हेल्थ सेंटर हा उपक्रम राबवलाय. त्यात एका कंटेनरमध्ये रुग्णालय बनवण्यात आलं असून त्या ठिकाणी रुग्णाची तपासणी करून त्याच्या सर्व चाचण्यांचं डिजिटल रेकॉर्डिंग केलं जातं. चांगले डॉक्टर ग्रामीण भागात सेवा बजावायला तयार नसतात, अशावेळी ई हेल्थ सेंटरसारखा उपक्रम ग्रामीण भागातल्या नागरिकांसाठी उत्तम पर्याय होऊ शकतो, असं मुख्यमंत्री म्हणाले. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सेवा पोहोचावी या हेतूनं वैद्यकीय क्षेत्रातील अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत दिली. इंडिया हेल्थ केअर पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. कोणत्याही दुर्घटनेचा पहिला फटका हा महिला आणि बालकांना बसतो. त्यामुळे अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून महिलांनी जास्तीत जास्त जागरूकता बाळगावी असं आवाहन महिला स्त्री केंद्राच्या आधार केंद्राच्या अध्यक्षा आणि आमदार नीलम गोऱ्हे यांनी केलं आहे. गणेशोत्सव काळात महिलांनी घ्यावयाची काळजी या विषयावर त्या पुण्यात बोलत होत्या. स्त्री आधार केंद्रातर्फे महिला कार्यकर्त्यांसाठी महिला सुरक्षितता स्वयंसेवक प्रशिक्षण आणि ओळखपत्र वितरण असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पुण्याचे अतिरिक्त पोलीस आयुक्त शशिकांत शिंदे यांनी देखील महिलांची सुरक्षितता आणि पोलिसांनी केलेल्या उपाययोजना या संदर्भात मार्गदर्शन केलं. पोलीस उपायुक्त पंकज डेहणे यांनी पॉस्को कायदा आणि बालकांचं अपहरण या विषयावर विचार मांडले. काश्मीर खोऱ्यातली संचारबंदी आता पूर्णतः उठवण्यात आली असून तिथलं जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत आहे. दैनंदिन गरजांसाठी लागणाऱ्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी लोक आता घराबाहेर पडू लागली आहेत. जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी तिथल्या युवकांना भडकवण्याचं काम करणाऱ्यांचा निषेध केला आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळाच्या दौऱ्यासाठी तयारी सुरू झाली असून राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना त्यासाठी आपल्या नावांची नोंदणी करायला सांगण्यात आलं आहे. प्रतिनिधी मंडळाचे सदस्य चार आणि पाच सप्टेंबरला काश्मीर खोऱ्यातले सर्वसामान्य नागरिक तसंच राजकीय पक्षांसह इतर गटांची भेट घेणार आहेत.
इंग्लंड आणि पाकिस्तान यांच्यात नॉटिंगहॅम इथं झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडनं धावसंख्येचा विश्वविक्रम करत पाकिस्तानचा धुव्वा उडवला आहे. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या इंग्लंडनं पहिला गडी झटपट गमावला. मात्र ॲलेक्स हेल्स आणि जो रूट यांनी तिसऱ्या गड्यासाठी दोनशे अठ्ठेचाळीस धावांची दमदार भागीदारी करत एकदिवसीय सामन्यातल्या सर्वोच्च चारशे चव्वेचाळीस धावसंख्येचा पाया रचला. या धावसंख्येचा पाठलाग करताना पाकिस्तानचा डाव दोनशे पंचाहत्तर धावात आटोपला. हवामान. दिल्लीत आज मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी वाहतुकीची कोंडी झाली आहे. तसंच हवाई सेवाही प्रभावित झाली आहे. ठिकठिकाणी पाणी साचल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. हैदराबादमध्येही जोरदार पावसामुळे अनेक भागात पाणी साचलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून उघडीप घेतलेल्या पावसानं काल राज्यातही बहुतांश भागात हजेरी लावली. मुंबईसह ठाणे, पालघर परिसरात काल आणि आज किरकोळ सरी कोसळल्या. हिंगोली जिल्ह्यात बऱ्याच दिवसांनंतर आज पावसानं हजेरी लावली, तर परभणीतही पहाटेपासून पाऊस सुरू आहे. नागपूरमध्येही काल रात्री मुसळधार पाऊस झाला, मात्र सध्या पावसानं काहीशी विश्रांती घेतली आहे. येत्या चोवीस तासात कोकण, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी, दक्षिण मध्य महाराष्ट्रात आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. धोरणात्मक आणि व्यापारी संबंध अधिक दृढ करण्यासाठी अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री भारत दौऱ्यावर, अनेक उच्चस्तरीय बैठकांचं आयोजन. दहशतवादाशी सामना करण्यासाठी अन्य देशांबरोबरच पाकिस्तानलाही सहभागी होण्याचं केरी यांचं आवाहन. इस्रो एकाच वेळी अडुसष्ट उपग्रह अवकाशात सोडून करणार नवा विक्रम. राष्ट्रीय हितासाठी प्रत्येक राजकीय पक्षानं एटीएसला पाठबळ देणं आवश्यक, मुख्यमंत्री. राज्याच्या बहुतेक भागात रिक्षाचालकांचा संप, प्रवाशांचे अतोनात हाल. महाराष्ट्रात यापुढे दहावीच्या विद्यार्थ्याच्या एकाही गुणपत्रिकेवर नापास शिक्का राहणार नाही, राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. आणि काश्मीर खोऱ्यातली संचारबंदी पूर्णतः उठवली, जनजीवन हळूहळू पूर्वपदावर. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.